नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आता जाऊया बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या मतदारसंघामध्ये. गेल्या 8 ते 10 दिवसापासून आपण जत तालुक्यातील एकूण 9 जिल्हा परिषद मतदारसंघाचा आढावा या ठिकाणी दिलेला आहे. पहिल्यांदा आपण उमदी जिल्हा परिषद मतदारसंघाचा आढावा दिला, त्यानंतर जाडरबोबलाद मतदारसंघाचा आढावा दिला, त्यानंतर संख मतदारसंघातील आढावा दिला, त्यानंतर दरीबडची मतदारसंघातील आढावा दिला, त्यानंतर डफळापूर मतदारसंघातील आढावा दिला, त्यानंतर शेगाव मतदारसंघातील आढावा दिला, त्यानंतर बनाळी मतदारसंघातील रणधुमाळी कशी आहे याचा आढावा आपण दिला. आज आपण जाणून घेऊया बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघ व पंचायत समिती गणातील काय परिस्थिती आहे. बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपला रोखण्यासाठी काँग्रेस मैदानात जोरदार उतरणार आहे. बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघात 9 गावे येतात. बिळूर, वज्रवाड, एकुंडी, खिलारवाडी, साळमळगेवाडी, उमराणी, सिंदूर, बसरगी, गुगवाड. मागील निवडणुकीत बिळूर जिल्हा परिषद गटात भाजपच्या सौ मंगल आप्पासाहेब नामत, बिळूर पंचायत समिती गटात रामण्णा जीवानोर व उमराणी पंचायत समिती गटातून महानंदा तावशी या विजयी झाल्या होत्या. बिळूर जिल्हा परिषद गटात भाजपकडून आप्पासाहेब नामत, चेअरमन चिदानंद चौगले, ग्रामपंचायत सदस्य गुरुबसू कायपुरे, तसेच डॉक्टर राजेश जीवानोर, डॉक्टर शिल्पा जीवानोर, सरपंच विद्याश्री जगगोंड व जनसुराज शक्ती पक्षाचे जत तालुक्याचे अध्यक्ष बसवराज पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. बिळूर जिल्हा परिषद गटात काँग्रेसकडून माजी चेअरमन बसवराज घेची, माजी पंचायत समितीचे सदस्य मल्लेशांना कत्ती, ग्रामपंचायत सदस्य सुरेखा काराचुरे, रविकुमार पाटील, सुस्मिता दोडमनी, एकुंडीचे सरपंच निकिता कांबळे, महेश पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा होताना दिसत आहे. बिळूर पंचायत समिती गटात भाजपकडून माजी सरपंच नागरगौडा पाटील, उपसरपंच बसगोंडा जाबगोंड, उपसरपंच रवी खलाटी, युवा नेते अनिल पाटील, पिरू कोळी, जनसुराज पक्षाचे तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. बिळूर पंचायत समिती गटात काँग्रेसकडून भैरप्पा मासाळ, संगप्पा पाटील, पृथ्वीराज चव्हाण, प्रशांत ठक्कनवर यांच्या नावाची चर्चा आहे. उमराणी पंचायत समिती गटात भाजपकडून सरपंच विजय नामद, चेअरमन सुरेश मुळशी, चेअरमन चंद्रकांत बामणे, युवा नेते अलगोंडा समगोनावर, परशुराम माडग्याळ, संगय्या स्वामी महाराज यांच्या नावाची चर्चा आहे. उमराणी पंचायत समिती गटात काँग्रेसकडून माजी सरपंच गंगप्पा कोकणी, सदाशिव बसगोंडा अंदानी यांच्या नावाची चर्चा आहे. बिळूर जिल्हा परिषद गटात भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर व काँग्रेसचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या गटात लढत होत असली तरी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे माजी आमदार विलासराव जगताप यांनीही या मतदारसंघात जोरदार हालचाली सुरू केलेल्या आहेत. सध्या त्यांच्याकडे उमेदवार नसले तरी त्यांच्याकडे संपर्क करण्याची संख्यासुद्धा हळूहळू वाढत आहे. आरक्षणानंतरच खरे चित्र स्पष्ट होणार आहे. बिळूर मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी लिंगायत समाजाचे वर्चस्व असलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून या मतदारसंघामध्ये काँग्रेसची सत्ता होती. मात्र गेल्या 5 ते 10 वर्षापासून या गटामध्ये भाजपचे वर्चस्व आहे. त्यामुळे हे भाजपचे वर्चस्व मोडून काढण्यासाठी माजी आमदार विलासराव जगताप व काँग्रेसचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत हे कशा पद्धतीने रणनीती आखणार आहे यावरच त्यांचे यश अवलंबून आहे. मात्र सध्या तरी अद्यापही आरक्षण नसल्यामुळे या गटात केवळ चर्चा सुरू आहे. मात्र अनेक इच्छुक उमेदवारांनी आपापल्या गावामध्ये गावगाड्यापर्यंत आपला संपर्क वाढवलेला आहे. त्यानंतर अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये हे कार्यकर्ते फिरताना दिसत आहेत. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.